नमस्कार, मी शोभा, Shobhas Kitchen healthy food तुमचे खूप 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 मनापासून स्वागत.
नमस्कार. तळताना कढई कमी पडेल एवढे फुलणारे तांदळाचे पापड आज आपण पाहणार आहोत. पापड फाटू नये, तडे जाऊ नये, तो चौपट पाचपट फुलावा, तेलकट होऊ नये म्हणून तांदूळ पीठ बनवतानाच एक सीक्रेट पदार्थ टाकलेला आहे. तांदळाचा पापड खाल्ल्यानंतर जिभेवरती विरघळावा, तसेच तो सुकताना फाटू नये, लाटताना पारदर्शकपणे लाटला जावा, यासाठी मी अनेक प्रयोग केलेले आहेत आणि अनुभवातूनच शिकलेले आहे. त्यामुळे तुम्हाला जो समोर पापड दिसतोय तशी रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी डिटेलमध्ये आहे, त्यामुळे थोडी व्हिडिओ मोठी झालेली आहे. तर मला खात्री आहे की असा जर पापड तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पाहाल. पहा की एवढा छोटा पापड आहे आणि या पापडापासून इतका मोठा ताट भरून पापड झालेला आहे आणि हे माझ्याकडे मोठं ताट आहे. पापड बनवताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे पापड खार आणि मीठ याचे प्रमाण योग्य असावे. ते जर योग्य प्रमाणात टाकले तर पापड तळल्यानंतर सुद्धा लाल होत नाही. व्हिडिओमध्ये मी एक किलोच्या प्रमाणात मीठ आणि पापडखार याचं प्रमाण सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर अगदी दहा किलोचे वीस किलोचे पापडही तुम्ही त्याच चवीचे आणि त्या प्रमाणात करू शकता, परफेक्ट बनतील. तुम्ही जर एकट्याने पापड लाटत असाल तर अर्धा किलोचेही पापड बनवू शकता. पापडाला वाळताना कुठेही तडा गेलेला नाही. पहा, उलटून पाहते किती पातळ झालेला आहे. पापडाची खिशी घेताना कशी घ्यावी, किती प्रमाणात घ्यावी, पाण्याचे योग्य प्रमाण, शिजवण्याचे योग्य प्रमाण आणि खिशी ठेवण्याची योग्य पद्धत, त्यामुळे शेवटची गोळी लाटेपर्यंतही तुम्ही आरामशीर पापड लाटू शकाल. पापड शिकणाऱ्या मुलींसाठी पापड लाटताना गोल येत नाही तर एक नवीन टेक्निक सांगितलेली आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे ट्रिक्स आणि टिप्सने परिपूर्ण आहे. पापडामधून हाताची बोटं क्लिअर दिसतात. एकही पापड आपला तुटलेला फाटलेला नाही आणि गोल गरगरीत झालेले आहेत. एक किलो तांदळापासून मी ते पीठ दळून आणलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी एक सीक्रेट पदार्थ टाकलेला आहे. तो काय पदार्थ आहे हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. एक किलो जुने जाडे तांदूळ घेतले, अगदी रेशनिंगचे तांदूळ असतील तरीही चालेल. ते तांदूळ मी स्वच्छ निवडून घेतले आणि पुसून घेतले, धुतलेले बिलकुल नाही किंवा भिजवले नाही, तर पुसून स्वच्छ घेतले आणि त्यामध्ये एक वाटी सीक्रेट पदार्थ टाकला आणि चक्कीमधून बारीक दळून आणले. तर ह्या वाटीने मी पीठ मोजून घेतलेलं आहे. तर हे सहा वाट्या पीठ आहे, तर मी एकटी बनवणार आहे, त्यामुळे मी हे सर्व पापड एकटी लाटू शकत नाही एका वेळी, तर मी हे अर्धे पापड करणार आहे. तर तीन वाट्या पीठ मी याच्यातलं काढून घेणार आहे. तुमच्या घरात कोणतीही एक वाटी असेल त्या वाटीने पीठ मोजून घ्या. अशा प्रकारे मी तीन वाट्या पीठ मोजून घेतलं आणि तीन वाटी पिठाला तीन वाट्या पाणी टाकलं. म्हणजे जेवढं पीठ तेवढंच पाणी घ्यायचं आहे, हे योग्य प्रमाण आहे.
पापडखार एक टेबलस्पून म्हणजे हा दहा ग्रॅम पापडखार आहे अर्धा किलोच्या पापडासाठी. तसंच एक टेबलस्पून मीठ घ्यायचं. आता हे मोजायचं कसं, तर आपल्याकडे मोठा चमचा असतो, तो मोठा चमचा असा पूर्ण भरला की तो एक टेबलस्पून झाला. आता एक टेबलस्पून मी मीठही टाकलं आणि एक टीस्पून जिरे टाकले. तुम्हाला जिरे आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. एक मोठा चमचा कुकिंग ऑइल म्हणजे कोणतंही तेल टाकायचं, आपण जे स्वयंपाकासाठी वापरतो ते, हे जरूर टाका. आणि पाण्याला दणदणून उकळी येऊ द्यायची. पहा अशा प्रकारे पाणी छानपैकी उकळलेलं आहे. अजून आपला गॅस चालू आहे तोपर्यंत जे अर्धा किलो पीठ म्हणजे तीन वाट्या पीठ घेतलेलं आहे ते मी टाकलं. आता गॅस मी बंद केला, दिसत असेल व्हिडिओमध्ये तुम्हाला. आणि आता मी दुसऱ्या भांड्यात काढून घेणार नाही, जास्त भांडे आपण खराब करणार नाही. तर ज्या कढईमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे त्याच कढईमध्ये पीठ मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. घेतानाच मी पसरट आणि जाड तळाची कढई घेतलेली आहे. खिशी गरम असतानाच ही कृती करायची आहे. अशा प्रकारे मी मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं आणि वीस मिनिटासाठी झाकून ठेवलं. आता वीस मिनिट झालेले आहेत पहा, आणि अशा प्रकारे झाकणालाही वाफ तयार झालेली आहे, म्हणजे आपलं मिश्रण हे आतमध्ये शिजलेलं आहे. अजूनही मिश्रण मला हाताला गरम लागतंय, तर मी हे काढून घेतलं. आता मी मोठी परात घेतलेली आहे आणि ह्या परातीमध्ये सर्व मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. पहा अशी घेतलेली कढई किती स्वच्छ झालेली आहे, म्हणजे आपलं बिलकुल पीठ वाया गेलेलं नाही. आता हे मी घेतानाच मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि असं स्मॅशरच्या साह्याने खिशी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतली. जे काही गोळे असतील ते फुटले जातात. ही कृती गरम असतानाच करायची आहे. आता हाताला सोसवेल एवढं पीठ गरम आहे. मग मी हाताने छानपैकी पाच मिनिट मळून घेतलं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. यामुळे काय होतं की पीठ हे छानपैकी मऊ होतं, बिलकुल गोळे राहत नाहीत. हातावरती थोडंसं तेल लावून चार गोळे करून घेतले, म्हणजे मी चार समान भाग केले व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. असा गोळा करायचा, तो चपटा करायचा आणि मध्ये गोल करायचं, जसे आपण रिंग बनवतो त्या प्रकारे. यामुळे काय होतं की पीठ हे छानपैकी शिजलं जातं, मधूनही वाफ लागते आणि पीठ लवकर शिजतं. अशा प्रकारे अर्धा किलो पिठाचे मी चार गोळे बरोबर करून घेतलेले आहेत. चाळण घेतलेली आहे, अशी चाळण तुमच्याकडे असेल किंवा इडली पात्र असेल तरी चालेल. चाळणीला मी तेल बिलकुल लावलेलं नाही. आता दोन गोळे घेतले आणि दोन गोळे मी आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये, तर त्या कढईमध्ये रिंग ठेवलेली आहे आणि त्यावरती ही चाळण ठेवून दिली आणि वीस मिनिटांसाठी पीठ हे मध्यम गॅसवरती शिजू दिलं.
आता वीस मिनिट झालेली आहेत बरोबर आणि पीठ पहा किती शिजलेलं आहे, साईज त्याची दुप्पट झालेली आहे. पीठ गरम असतानाच एका मोठ्या परातीमध्ये उलटण्याच्या साहाय्याने शिजलेले खिशीचे गोळे काढून घेतले. गरम गोळे असतात त्यामुळे उलटण्याच्या साहाय्याने काढा, नाहीतर हाताला भाजू शकते. आता त्याच चाळणीमध्ये उरलेले दोन गोळे मी ठेवून दिले आणि वीस मिनिटांसाठी पुन्हा हे शिजायला ठेवले. तोपर्यंत आपण जे पीठ आहे, खिशीचं पीठ आहे ते पाहू. एक फुलपात्र घेतलेलं आहे. फुलपात्र घेताना कोरडं घ्यायचं किंवा तांब्या घेऊ शकता, स्मॅशर घेऊ शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते घेऊ शकता. आणि याप्रमाणे गरम असतानाच खिशीचे गोळे आहेत ते छानपैकी फोडून घ्यायचे. आता मिश्रण कोमट झालेलं आहे. मग मी प्लॅस्टिक पिशवीमध्ये ते मिश्रण टाकलं आणि बेलनच्या साहाय्याने याप्रमाणे लाटून घेतलं. पीठ अशा प्रकारे लाटलं की हातावरती गोळा घेतला आणि तो गोळा असा दाबून पाहिला तर त्याला कुठेही तडा गेलेला नाही. हे पीठ एका परातीमध्ये काढून घेतलं. हाताला थोडंसं तेल लावलं आणि आता पुन्हा याचे चार गोळे करून घेतले व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हे पापड करताना कमीत कमी तेलाचा वापर करायचा, नाहीतरी पापडाला एक प्रकारे कडवट वास येतो. आता पोळपाटावरती बघा एक गोळा घेतला आणि त्याचा असा रोल केला. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने एकसारखे गोळे कट करून घ्यायचे. मी हातानेच गोळे करून घेतले, तुम्हाला दाखवण्यासाठी ती पद्धत दाखवली. तुम्हाला जी योग्य पद्धत वाटेल त्या पद्धतीने लहान मोठ्या साईजचे तुम्हाला जेवढा पापड हवा आहे त्या साईजचे गोळे करायचे. छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत आणि हे आता एका डिशने झाकून ठेवले. आता पापड कसा लाटायचा हे दाखवते. पोळपाट घेतलेला आहे आणि त्यावरती एक पेपर ठेवायचा. पेपर घेताना शक्यतो अखंड घ्या, कमी वेळात जास्त पापड लाटले जातात. पापड लाटताना तेलाचा आपण वापर करणार नाही, तर सुरुवातीलाच फक्त अगदी दोन बोटं मी तेलात बुडवून घेतलेले आहेत आणि तेच मी पेपरला पूर्ण पुसलेलं आहे. त्यानंतर एक गोळा घेतला, पेपरवरती ठेवला आणि पेपरवरून घडी केली. पोळपाट घेतलेला आहे. आता पोळपाटाने प्रेस करायचे. पोळपाटाने दोन वेळा प्रेस करून फिरवल्यानंतर एवढा पापड तयार झालेला आहे. छानपैकी गोल गरगरीत झालेला आहे. तुम्हाला जर अजून पातळ हवा असेल तर बेलनच्या साहाय्याने थोडासा फिरवून घ्या. मला पातळ पापड आवडतो म्हणून मी असा मोठा पापड केलेला आहे. पापड पहा किती ट्रान्सपरंट झालेला आहे, माझा हातही दिसतोय, एकदम छान प्रकारे निघतो. म्हणजे इतकी खिशी आपली परफेक्ट झालेली आहे आणि ते जे आपण एक सीक्रेट पदार्थ टाकलेला आहे त्यामुळे आपला पापड कुठेही फाटलेला नाही. पूर्णपणे पहा माझा हाताची पाचीच्या पाचीची बोटं दिसत आहेत, इतका ट्रान्सपरंट झालेला आहे. तर तुम्ही पापड याप्रमाणे लाटू शकता. आता अजून दुसरी पद्धत दाखवते, जे की आता नवीन पापड करणाऱ्या मुली असतात त्यांनाही आवडतं पापड करायला, पण पापड गोल लाटला जात नाही.
आता आपण आणखी दुसऱ्या पद्धतीने पाहू. पण कुठेही तेल लावत नाही आता. आता हे लाटायचं डायरेक्ट.
तर अशा प्रकारे पहा गोळा ठेवायचा.
हा फक्त पेपर फिरवा फिरवायचा आहे.
मी असे लाटूनच पापड करते.
तांदळाचे पापड असतील तर मी असे लाटूनच करते, कारण जेवढा पापड पातळ लाटला जाईल तेवढा तो जास्त फुलतो, खायला खुसखुशीत लागतो आणि जिभेवर ठेवताच तो विरघळतो. पहा, अशा प्रकारे मी गोलगरीत गरगरीत पापड करून घेतलेला आहे. तर असा पापड तुम्ही करून घ्यायचा. पहा, दुसरा पापडही आपला खूप छान झालेला आहे.
पहा अशा प्रकारे हा पण छान तयार झालेला आहे, पातळ तयार होतो.
आता बघा, काही मुलींना वेडावाकडा पापड लाटता येतो किंवा कुणाला गोल गोल पापड लाटता येत नाही, तर त्यांच्यासाठी एक बेस्ट ट्रिक आहे की अशी डिश असते किंवा डब्याचं झाकण असेल ते घ्यायचं आणि असं गोल गोल फिरवायचं, प्रेस करायचा हाताने आणि साईडचा भाग काढून टाकायचा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
आता तुमच्याकडून जर गोल पापड येत नसेल, खूपच वेडवाकडा येत असेल, हे मुलींसाठी आहे. आता ज्या नवीन मुली बनवतात त्यांच्यासाठी आहे ही ट्रिक.
ते पीठ आहे ते दुसऱ्या पापडाला यूज करायचं आणि पहा किती गोल गरगरीत अगदी मशीनमध्ये केल्यासारखा पापड तयार झालेला आहे. आता तिसरी पद्धत दाखवते. माझी आजी याच प्रकारे पापड लाटायची. थोडंसं पोळपाटाला तेल लावून घ्यायची. तेव्हा काय प्लॅस्टिक पेपर वगैरे नव्हते, तर अशी थोडंसं तेल लावून घ्यायची सुरुवातीला, त्याच्यावरती गोळा ठेवायची. गोळा सुरुवातीला आपल्याकडे ओढायचा, म्हणजे थोडासा एक दोन वेळा उलटा केल्यानंतर पुन्हा गोळा आहे तो आपल्याकडे ओढायचा आहे. उजव्या हाताने फक्त दाब द्यायचा आणि डाव्या हाताने बेलन आहे ते पुढे सरकवायचं आहे. तर याप्रमाणे सुद्धा पहा किती ट्रान्सपरंट पापड तयार झालेला आहे आणि तोही अगदी आरामात, कुठेही आपण उलटंपालटं केलं नाही, पोळपाट दिसतंय इतका ट्रान्सपरंट झालेला आहे आणि गोल गरगरीत झालेला आहे. आता तो काढायचा कसा, तर असं बेलन घ्यायचं, बेलनला एका साईडने पापड चिटकवायचा आणि असा प्लॅस्टिक पेपर मी ओट्यावरतीच ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवते इथे, आणि याप्रमाणे प्लॅस्टिकवरती काढून घ्यायचा. आता लाटून घेतलेला पापड पण पहा किती ट्रान्सपरंट झालेला आहे. म्हणजे एक आपण डिशने लाटलेला आहे आणि दुसरा हाताने लाटलेला आहे, दोन्हीही पापड छान झालेले आहेत आणि किती पातळ झालेत पहा. अगदी पेपर दिसतो आणि टेबलची खाली डिझाईन आहे ती सुद्धा दिसते. मी पापडाचे गोळे एका डिशमध्ये करून घेतलेले आहे, झाकण ठेवलेलं आहे आणि खाली बसून चार पाच चार पाच पापड लाटून खाली प्लास्टिकवरती टाकणार आहे. तर कसा लाटते ते मी तुम्हाला व्यवस्थितपणे दाखवते.
आपण तेल कुठंही लावलेलं नाही आहे, बिलकुल तेल नाही लावत आहे. मग असं घडी पडत असेल तर असा पेपर करून घ्यायचा आणि पुन्हा हात फिरवून घ्यायचा. आणि पहा इकडून असं मी या हाताने दाबते आणि इकडून ओढते, असा पापड करायचा आणि पुन्हा असं गोल फिरवून घ्यायचा.
तर पहा किती सुंदर पापड झालेला आहे, अगदी इझिली लाटला जातोय. आणि हे कशामुळे, तर त्यात जो आपण सीक्रेट पदार्थ टाकलेला आहे त्यामुळे. तर तो कोणता सीक्रेट पदार्थ आहे हे मी नक्की सांगणार आहे, पण अजून काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत की ज्यामुळे तुमचे पापड अगदी तळेपर्यंत व्यवस्थित राहतील, म्हणून व्हिडिओ पुढेपर्यंत पूर्ण पहा. तर या पद्धतीने मी सर्व पापड तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही पद्धतीने बनवू शकता आणि अगदी जमत नसेल तर तुम्ही पुरी यंत्रावरती सुद्धा पापड तयार करू शकता.
याच पद्धतीने उरलेल्या दोन्ही गोळ्याचे पापड तयार झालेले आहेत. आणि पापड थोडेसे सुकायला लागले की असे उलटवून घ्यायचे, नाहीतर पापडाला तुम्ही छान लाटला तरी तडे जाऊ शकतात. पहा किती सुंदर झालेले आहेत. एकही पापड आपला तुटलेला फुटलेला नाही किंवा उलटताना सुद्धा तो फाटत नाही. मी पहिल्या दिवशी फॅनखाली सुकवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये खिडकीमध्ये ठेवले. आता लक्षात घ्या की पापड तुम्ही डायरेक्ट उन्हात टाकायचा नाही सुकत, म्हणजे तुम्ही पापड तयार केला आणि ओला पापड असतानाच जर तो उन्हात टाकला तर तो फाटतो. प्रयोग करून पहा, कारण मी सुद्धा असा प्रयोग केलेला होता, तर पापड फाटलेले होते. तेव्हापासून मी प्लॅस्टिक पेपरवरतीच टाकते. तसंच तुम्ही सुती कपड्यावरती टाकू नका, तुम्ही कॉटनवरती टाकाल तर पापड उलटवायच्या वेळी काय होतं की तो कापडाला चिकटतो आणि पापड तुम्ही कितीही सुंदर बनवला तरी उलटवायच्या वेळी फाटतो. आणि हे मी अनुभवातून शिकलेले आहे म्हणून तुम्हाला सांगते. जर तुम्हाला प्लास्टिक पेपर वापरायचा नसेल तर टोपली असते, सूप असतं, तर थोडा वेळ त्याच्यावरती पापड टाका, म्हणजे ते बऱ्यापैकी सुकेपर्यंत, आणि मग तुम्ही कॉटनच्या बेडशीटवरती टाकू शकता. पण पहिल्या दिवशी शक्यतो फॅनच्या खाली सुकू द्या आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये तुम्ही चार पाच तास पापड सुकवले तरी पण छान राहतात. तर तुम्ही कोणता सीक्रेट पदार्थ आहे हे ऐकण्यासाठी अतिशय उत्सुक असाल तर सांगून टाकते की एक किलो जाडा तांदूळ जुना घेतलेला आणि त्यासाठी मी शंभर ग्रॅम साबुदाणा भाजून घेतलेला. साबुदाणा भाजताना स्लो गॅसवरती तो दहा ते बारा मिनिट अगदी फुटेपर्यंत भाजलेला आणि गार झाल्यानंतर तो तांदळात मिक्स केला आणि चक्कीवरून बारीक दळून आणला. आणि ते एक किलो आणि थोडंसं जास्त पीठ होतं, म्हणजे ते सहा मोठ्या वाट्या भरल्या आणि त्याच्यातलं मी अर्धा पीठ घेतलं आणि त्याला पापडखार हा दहा ग्राम बरोबर होतो आणि मीठ तुम्ही पंधरा ते वीस ग्राम घेऊ शकता, कारण पापडखार हा हलका असतो आणि मीठ हे जड असतं, त्यामुळे एक टेबलस्पून मीठ आणि एक टेबलस्पून पापडखार हे अर्धा किलोसाठी अतिशय परफेक्ट प्रमाण आहे. अर्धा किलो आणि एक किलो दोन्हीचंही प्रमाण मी वजनी आणि वाटीमध्ये देत आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. रेसिपी जर तुम्हाला खरंच युजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. कशी वाटली तुम्हाला तांदळाच्या पापडाची रेसिपी? आवडली असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना शेअर करा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye. Take care.